आमच्या स्लॅबमधून पाणी टपकते, तुम्ही पाहू शकता पाणी टपकते. त्यावर 10 रुपयाचा उपाय केला, थोडंसं थर्मोकॉल आणि त्यानंतर हे 5 रुपयाची ही गोष्ट, हे दोन्हीमध्ये एकत्र केलं आहे, मिक्स केलं आहे. दोन्हीला खर्च 5 ते 7 रुपये आला आहे. मिक्स करायचं आहे आणि इथे त्या ठिकाणी एक क्रॅक होती, त्या क्रॅकमध्ये आम्ही ते ओतून पाहिलं आणि रिझल्ट पाहू शकता तुम्ही. पावसाचे थेंब पडले पण एक पाण्याचा थेंबसुद्धा त्या भेगाच्या आत गेलेला नाही. लिकेज पूर्ण संपलेलं आहे. सगळं झालं 5 रुपयामध्ये. तर मित्रांनो, आमच्या फ्लॅटला भरपूर असे त्या ठिकाणी लिकेज त्या ठिकाणी येत होते. तर त्याकरता यूट्यूबवर सर्च केलं, एक व्हिडिओ सापडला, हिंदीमधला होता, 22 लाख लोकांनी त्याला बघितलं होतं. त्या व्हिडिओमध्ये एक थोडंसं एक petrol घेतलं होतं, त्या petrol मध्ये थर्मोकॉल टाकलं आणि त्याला मिक्स करून त्याची पेस्ट तयार झाली आणि ही पेस्ट त्या व्यक्तीने त्या ठिकाणी क्रॅकमध्ये अशी भरलेली आहे, व्यवस्थितपणे भरलेली आहे. मग हेच करून पाहण्याचा प्रयत्न मी केला आहे. मग सर्वात आधी मी आमच्या छतावर गेले, पाहू शकता पाऊस झाला आहे, पाणी त्या ठिकाणी साचलेलं आहे भरपूर ठिकाणी. व्यवस्थित छताचं काम झालेलं नसल्यामुळे इथे त्या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आता आमच्या फ्लॅटच्या वरती जी क्रॅक आहे त्या क्रॅकच्या शेजारी आम्ही गेलो आहोत. इथे मोठा एक थर्मोकॉलचा तुकडा मी त्या ठिकाणी घेऊन आलो आहे. तो तुकडा त्या ठिकाणी कट करत आहोत. तो तुकडा कट केल्यानंतर व्यवस्थित त्याचे छोटे छोटे पीसेस करून एक त्या ठिकाणी जग घेतलेला आहे. त्या जगमध्ये हे पीसेस आम्ही त्या ठिकाणी टाकत आहोत. पीसेस फार मोठे आम्ही केलेले नाही, कारण की याच्यावर आम्हाला petrol टाकायचं आहे. तर आता हे पीसेस जवळपास एक 10-12 पीसेस आम्ही त्या ठिकाणी टाकत आहोत. आता हा थर्मोकॉल अगदी मोफत आमच्या घरामध्येच पॅकिंगसाठी आला. हे petrol मी जवळपास 30 रुपयाचं petrol आणलेलं आहे, पण हे सर्व लागलेलं नाही. थोडं थोडं करून हे petrol ओतायचं आहे, कारण की ही जी काय पेस्ट आहे तर ती फार त्या ठिकाणी थिक पेस्ट झाली पाहिजे, पातळ पेस्ट झाली नाही पाहिजे. जसं आपण petrol ओततो तसं तसं हे थर्मोकॉलचे त्या ठिकाणी जे काय हे आहे ते विरघळायला लागतात. तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघू शकता, जेवढं काय थर्मोकॉल होतं ते पूर्णपणे विरघळलेलं आहे. आता पुढचं त्या ठिकाणी आपण पीस टाकला तो सुद्धा विरघळत आहे, बघू शकता. एक कणसुद्धा त्याचा शिल्लक राहत नाही, सर्वच्या सर्व विरघळत जात आहे. आणि हळूहळू तुम्ही बघू शकता किती मोठा कण टाका तो विरघळतो. जोपर्यंत हे विरघळणं बंद होत नाही तोपर्यंत आम्ही हे थर्मोकॉलचे पीस टाकतच राहिलेलो आहोत. आणि हळूहळू बघू शकता थोडंसं या पेस्टला त्या ठिकाणी घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. तरीसुद्धा त्या ठिकाणी याच्यामध्ये 2-3 पीस आम्ही टाकत आहोत, कारण की थर्मोकॉल हा आपल्याला फ्रीमध्येच भेटलेला आहे. petrol साठी मात्र खर्च आला का चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करत आहोत, कारण की एकजीव होणं फार महत्त्वाचं आहे. ती पेस्ट मिक्स झाली तर आमची जी क्रॅक आहे जिथून पाणी येतं आहे तर त्या जे काय क्रॅक आहे तर तिथं petrol ओतून घेतलेलं आहे. म्हणजे थोडीशी स्वच्छ त्या ठिकाणी आम्ही आधी करून घेतली होती. मग आता ह्या क्रॅकमध्ये आम्ही जे पेस्ट बनवली आहे ती त्या ठिकाणी टाकत आहोत. आता ही पेस्ट अशा पद्धतीनं चमच्याने जसं जमेल तशी त्या ठिकाणी टाकायची आहे. शक्यतो याला हाताने वापरायचं नाही, तर या ठिकाणी पेस्टने आम्ही त्या ठिकाणी चमच्याने ओतत आहोत. पण आता इथं विषय असा झाला आहे की पेस्ट ही थोडीशी पातळ झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता क्रॅक ही थोडीशी मोठी आहे आणि पेस्ट त्या ठिकाणी पातळ झाली आहे, त्यामुळे अगदी क्रॅकमध्ये ही पेस्ट पूर्णतः जात आहे. इथे बघू शकता, इथे पेस्ट जो काय पेस्टने पूर्णतः क्रॅक भरला गेलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता.
तर इथं त्या ठिकाणी परत असं लेवल त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे. पूर्ण त्या क्रॅकमध्ये जी काय पूर्ण ती क्रॅक आहे त्याच्यामध्ये सर्वच्या सर्व ही पेस्ट गेली पाहिजे, याची काळजी आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे. मग आता इथे आम्ही या ठिकाणी या क्रॅकवर लावून झालं, पण असं लक्षात आलं की ही पातळ झालेली आहे. मग आता आम्ही एक दुसरी क्रॅक आहे त्या क्रॅकवर परत एकदा प्रयोग करून पाहतो आहोत. तिथे आम्ही थोडासा जास्त थर्मोकॉल टाकत आहोत, petrol कमी टाकत आहोत. इथे बघू शकता नेहमीप्रमाणे ते विरघळून जात आहे. मग आता इथे त्या ठिकाणी आम्ही थोडंसं घट्ट हे मिश्रण बनवलेलं आहे. आता इथे बघू शकता मिश्रण हे घट्ट बनवलेलं आहे. आता इथे ही क्रॅक आहे, तर ही इथेची जी काय क्रॅक आहे ह्या क्रॅकवर आपण त्या ठिकाणी ही पेस्ट टाकून याचा प्रयोग करून पाहणार आहोत. आता व्यवस्थित मिक्सिंग त्या ठिकाणी चालू आहे, कारण की ही जी काय पेस्ट आहे ही फार अगदी घट्ट अशी पेस्ट झालेली आहे. नक्कीच हिने रिझल्ट येईल, आपण आता त्या ठिकाणी पाहणार आहोत. आणि मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी हे झाल्यानंतर अगदी तासाभराने आम्ही गेलो आहोत आणि त्यानंतर एक तासाभराने पाऊस पडून गेला आहे आणि पाऊस पडून झाल्यानंतर काय झालं ते सुद्धा सांगतोय, त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. पेस्ट पाहू शकता, इतकी घट्ट पेस्ट असणं गरजेचं आहे. आता बघू शकता इथं पेस्ट एकदम घट्ट झाली आहे, इतकी घट्ट पेस्ट असणं आवश्यक आहे. ही पहा अगदी आपल्या त्या ठिकाणी व्यवस्थित त्या ठिकाणी ही झाली आहे. व्यवस्थितपणे यावर पसरून द्यायची आहे. क्रॅकच्या दोन्ही बाजूला गेली पाहिजे आणि क्रॅकच्या आतमध्ये पण गेली पाहिजे, असं त्या ठिकाणी अशा पद्धतीनं पेस्ट टाकायची आहे. तर इथे बघू शकता व्यवस्थितपणे ही त्या ठिकाणी अशी पसरवली गेलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने त्या ठिकाणी ही पेस्ट टाकून घ्यायची आहे, व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. आता आमची पेस्ट त्या ठिकाणी टाकून झालेली आहे. आता आम्ही एक तासाभराने परत येणार आहोत आणि नक्की याचा काय रिझल्ट येतो ते सुद्धा पाहणार आहोत. काही फरक पडला का ते सुद्धा आपण बघतो आहोत. तर आता त्या ठिकाणी इथे तुम्ही बघू शकता की चमच्याला सुद्धा हे थोडंसं चिकटल्यावानी होत आहे. त्या ठिकाणी व्यवस्थित याचा लेअर तयार झाला आहे. पहिल्या वेळेस आपलं चुकलं होतं, पण आता याचा लेअर तयार झाला आहे. क्रॅकसुद्धा पूर्णतः भरली गेलेली आहे, तुम्ही इथे त्या ठिकाणी बघू शकता. आता त्यानंतर आपण आता हे थोडंसं वाळल्यानंतर एक तासाभराने काय होतं ते पाहूयात. आता हे टाकून 15 मिनिटं झाले, पण हे हाताला असं चिटकायला लागलेलं आहे, त्याच्यात थोडासा घट्टपणा यायला लागलेला आहे. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अगदी बोटाला सुद्धा हे चिटकतं आहे. अगदी इथे तुम्ही बघू शकता बोटाला हे चिटकत आहे. इथे बघू शकता एक त्याचा लेअर तयार झालेला आहे. आता petrol आणि थर्मोकॉलचं हे लीकेज काढण्याचं त्या ठिकाणी हे जुगाड वापरून हे आपला वेळ झालेला आहे, जवळपास 1 तास पाऊस झाला आहे. तुम्ही पाहू शकता छतावर इथे पाणीसुद्धा पडलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपण जिथे हे टाकलं होतं तिथे पाहूयात. तर इथे पहिल्यांदा टाकलं होतं, तर हे दुसऱ्या वेळेस टाकलेलं होतं. तर इथे बघू शकता की पाण्याचे थेंब त्याच्यावर जमा झाले आहेत, म्हणजे पावसाचं पाणी आतमध्ये नाही गेलं तर वरतीच थांबून राहिलेलं आहे. पेस्टवर पाणी थांबलेलं आहे असं इथं निदर्शनास येत आहे. स्लॅबवर साईडला त्याच्या शेजारी कुठे पाणी नाही, पण पेस्टवर पाणी आहे, म्हणजे याचा अर्थ हे काम करतंय असं दिसून येत आहे. तर तुम्ही मित्रांनो, हा होता अशा प्रकारचा प्रयोग. तर तुम्ही असा काही प्रयोग केलेला आहे का? तुमचा काय रिझल्ट आलेला आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आम्ही 1-2 दिवसात परत घरामध्ये याचं लीकेज होतं का ते पाहणार आहोत. धन्यवाद.